सर्वांना मराठी भाषेच्या अभिजात दर्जानिमित्त जी काही चर्चा सुरू आहे, तर त्या चर्चेत सामील झाल्याबद्दल आणि मराठीच्या पताकेला उंचावून धरल्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतोय, कौतुक करतोय. आणि आज जी एकमुखानं मागणी सर्वजण करू लागलेली आहेत की आमची मराठी भाषा ही पुरातन भाषा आहे आणि या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाच पाहिजे आणि त्यासाठी सर्व स्तरातून त्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीचे स्वर उमटताना दिसत आहेत. मला या ठिकाणी एकच गोष्ट अशी सांगायची आहे की अभिजात भाषेचे जे काही निकष असतील तर ते निकष ठीक आहेत, जे निकष तुम्हाला लावायचे आहेत ते तुम्ही निकष लावा, त्या निकषामध्ये सुद्धा मराठी भाषा बसते आहे. असे सर्व आर्किओलॉजीचे असतील किंवा इंडॉलॉजीचे असतील किंवा भाषातज्ञ असतील, हे सगळे मंडळी सातत्यानं ते पुरावे सगळे समोर ठेवत आहेत. अवघा महाराष्ट्र त्या सगळ्या मांडणीला घेऊन उभा राहतो आहे. पण एक कलावंत म्हणून, शाहिरीच्या कवितेच्या क्षेत्रामध्ये एक लिहिणारा माणूस म्हणून मला जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं या विषयाकडे बघितलं पाहिजे असं वाटतं. मला असं वाटतं की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दचे आमच्या जीवाचे जीवन, शब्दची गौरव पूजा करू, असं लिहिणारा तुकाराम ज्या भाषेमध्ये आहे, ज्या भाषेमध्ये शब्दांना देव मानण्याची किंवा त्याला गौरवण्याची, त्या शब्दांची पूजा करण्याची, शब्दांचे शस्त्र करण्याची आणि शब्दांना घेऊन उभे राहण्याची जी एक भावना आहे किंवा त्या पद्धतीचा निश्चय आहे, मला वाटतं की जगाच्या पाठीवर एखाद्या भाषेतच असा अपवाद असेल की अशा पद्धतीनं भाषेचं, शब्दांचं महत्त्व गौरवणारा महाकवी होऊन गेला असेल. तर ज्या भाषेमध्ये नामदेवांच्यासारखे, ज्या भाषेमध्ये तुकारामांच्यासारखे, बहिणाबाई, जनाबाई, मुक्ताबाई किंवा चोखामेळा, सावतामाळी, अण्णाभाऊ साठेंसारखा एक लोकशाहीर, अनेक 18 पगड जातीतनं आलेले संत, कवी, लेखक, साहित्यिक, नामदेव ढसाळांसारखा महाकवी, बाबुराव बागुलांसारखा महालेखक, महाकथाकार, भालचंद्र नेमाडेंच्यासारखा एक मोठा लेखक, अनेक असे नोबेलच्या दर्जाचे लेखक ज्या साहित्यामध्ये, ज्या भाषेत निर्माण झालेले आहेत, तर ज्यांच्याकडं नामदेव आणि तुकाराम असतील, ज्यांच्याकडे बहिणाबाई आणि जनाबाई असेल किंवा ज्यांच्याकडे अण्णाभाऊ साठे असतील, त्या भाषेच्या लोकांना असं म्हणावं लागलं की आम्हाला अभिजात भाषा म्हणून मान्य करा. मला वाटतं की ह्याच्यापेक्षा मोठं विडंबन काही नाही आहे. ज्या ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या भाषेमध्येही इतके मोठे कवी, इतके मोठे लेखक किंवा इतकं इतकं मोठं प्रचंड महाकाव्य निर्माण झालं नसेल, महासाहित्य ज्याला म्हणता येईल, साहित्याचं भांडार निर्माण झालं नसेल, एवढी मोठी समृद्धी आमच्या भाषेमध्ये आहे. आम्हाला तुम्ही नीट बोलानं अभिजात भाषेचा दर्जा द्यावा आणि तुमची झालेली चूक तुम्ही दुरुस्त करावी, अशा पद्धतीची मला वाटते की एक आम्हीच उलटं तुमच्यावर उपकार करू की तुम्ही उशिरा काय होईना शाणे झालात आणि आम्ही तुम्हाला माफ करून टाकू. ज्या मराठी भाषेला घेऊन जगदंब जगदंब म्हणणारा एक महानायक हजारो पिढ्यांच्यावर परिणाम करेल असा छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा महामानव या मराठी भाषेमध्ये बोलत होता, ज्या भाषेमध्ये माझी जिजाऊ बोलत होती आणि ज्या भाषेमध्ये जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न या मराठी माणसांना द्यायसाठी शिवाजी महाराज घडवले, छत्रपती संभाजी महाराज घडवले, ज्या मराठी भाषेमध्ये आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी माणसांच्या मुक्तीचे कायदे बनवले, त्यांच्या उत्थानाचे किंवा कल्याणाचे कायदे बनवले, ह्या मराठी भाषेत असे इतके जबरदस्त अशा पद्धतीचे महामानव निर्माण होऊन गेले, साहित्यिक निर्माण होऊन गेले. तर छत्रपती शिवाजी महाराज जी भाषा बोलत होते ती भाषा अभिजात असू नये, म्हणजे हे सांस्कृतिक दळभद्रीपण हे मला वाटतं की ते जे कोण कमिटीवर असतील तिथं ते निर्णय घेणारे, त्यांचं सांस्कृतिक दळभद्रीपण आहे आणि त्या दळभद्रीपणातून त्यांनी लवकर शाणं व्हावं, त्यांच्या मेंदूवर पडलेला जो दुष्काळ आहे किंवा त्यांचं मेंदूला भरलेला जो लकवा आहे तो लवकर बरा होवो आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त हो, अशा पद्धतीची या ठिकाणी मी एक अपेक्षा व्यक्त करतो.